माढ्यातील डाॅक्टर राजकुमार आडकर कुटुंबियांच्या विरोधात प्रशासकीय अधिकाऱ्याने जागा बळकवल्याची माढा पोलिसात तक्रार दिली आहे. माढा पोलिसांना कैलास शेटे यांनी दिलेल्या लेखी तक्रारी अर्जात म्हटलंय की माढा शहराच्या हद्दीत माढा कुर्डुवाडी रोडवर गट नंबर नऊशे सतरा ही माझ्या मालकीची जमीन आहे. माझ्या जमिनीच्या शेजारी जमीन असलेले डॉक्टर व्यावसायिक असणारे राजकुमार आडकर यांनी दहशत निर्माण करून माझ्या शेतीच्या जागेत बेकायदेशीररित्या झाडांची लागवड केली असून रस्ता निर्माण केला आहे. यास्तव सदर जमिनीची सरकारी मोजणी शासकीय मोजणी अधिकारी श्री वडकर यांच्याकडून मी केली व शासकीय मोजणी दरम्यान हद्द कायम करताना ही बाब सत्यता दिसून आली. शासकीय मोजणी अधिकारी यांनी दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी ज्या हद्दी सांगितल्या त्या कायम करण्यासाठी राजकुमार आडकर यांची पत्नी व मेहुणे मुलगा यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन अडथळा निर्माण केला, तसेच दमदाटी केली. शासकीय मोजणीदार यांना देखील धमकावलंय. माझ्या जीवितास डॉक्टर राजकुमार आडकर व त्यांच्या नातेवाईकांपासून धोका आहे, तरी त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी लेखी तक्रारी अर्जाद्वारे केली आहे. या प्रशासकीय अधिकाऱ्यानं डॉक्टर आडकर यांच्या विरोधात केलेल्या लेखी तक्रारी अर्जावर काय कारवाई होणार ते पाहावं लागणार आहे. या तक्रारी अर्जाच्या प्रती जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील पाठवण्यात आल्या आहेत. कैलास शेटे व नीलकंठ शेटे या बंधूंनी माझी भेट घेऊन माझ्याकडे डॉक्टर आडकर यांच्या जमिनीविषयी जमीन बळकावल्याप्रश्नी लेखी तक्रार अर्ज दिलाय. दोन्ही बाजू तपासून योग्य ती कारवाई केली जाईल असं माढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर यांनी बोलताना सांगितलं. श्री शेटे यांनी केलेल्या मोजणी श्री शेटे यांनी केलेली मोजणी मला मान्य नसून भूमी अभिलेख कार्यालयास मी मोजणी मान्य नसल्याचं पत्र दिलंय. माझे पती डॉक्टर राजकुमार हे परगावी असल्यानं मी मोजणीच्या ठिकाणी उपस्थित होते. शेटे बंधू यांनी देखील मला चुकीचं बोललं असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर अनिता आडकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. शेटे बंधू यांनी माध्यमांशी दिलेल्या प्रतिक्रियेत काय म्हटलंय ते पहा.
नमस्कार, मी कैलास शेटे, मूळ राहणार माढा. माझी माढा कुर्डुवाडी रोडवर अ, जमीन आहे. या जमिनी ही माझी वडिलोपार्जित असून ती ती मी कसण्याचा प्रयत्न केला, परंतु माढा शहरातील डॉक्टर आडकर व त्यांच्या कुटुंबियांनी सदर माझ्या जागे शेजारी जागा विकत घेऊन माझ्या जागेमध्ये सुद्धा झाडं लावून तिथं रस्ता करण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी मी त्यांना समज देत होतो की माझ्या जागेत आपण अतिक्रमण करू नये, परंतु बळाचा वापर करून द दडपण आणून त्यांनी आज त्या ठिकाणी झाडे आणि रस्ता केलेला आहे. यास्तव मी सरकारी शासकीय मोजणी करून मी माझ्या जागेची मोजणी केली असता सदर ते डॉक्टर श्री आडकर यांनी जी झाडे लावली होती आणि रस्ता केला होता तो सुद्धा माझ्या क्षेत्रात येत असल्याचे भूमिमापन अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी मला सांगितले आणि हद्द निश्चित करण्याचा आम्ही प्रयत्न केला. ज्यावेळी आम्ही आमच्या दगड तिथे हद्द निश्चितीचा केला असता श्री आडकर हे माढा शहरात असताना सुद्धा, डॉक्टर आडकर हे माढा शहरात असताना सुद्धा ते त्या ठिकाणी आले नाहीत व त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी पाठवले आणि त्यांच्या कुटुंबाने आम्हाला अपशब्द वापरून सदर जे दगड होते ते उचलून त्यांनी आपल्या हाताने बाहेर फेकून आमच्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
<clears throat> यांच्या दहशतीमुळे आम्हाला आमची जमीन कसता आली नाही. आम्हाला माढा शहर सोडून जायची वेळ आलेली आहे. हे अति झालं म्हणून मी आज या ठिकाणी माढा पोलीस स्टेशन या ठिकाणी श्री डॉक्टर आडकर व त्यांच्या कुटुंबापासून मला धोका आहे म्हणून मी रितसर अर्ज केलेला आहे. तसेच सदर जागेची मोजणी करण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन मिळावे म्हणून सुद्धा माननीय एस पी साहेबांना मी अर्ज करीत आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की श्री डॉक्टर आडकर हे त्यांच्या मिळालेल्या संपत्तीतून आणि पैशातून एक प्रकारे येथील माढा शहरातील जनतेला दडपण आणून एक प्रकारचा स्वतःचा दहशतवाद या ठिकाणी निर्माण करत आहेत. तरी यांना वेळीच आळा घालावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
हा नमस्कार, मी नीलकंठ शेटे, आर्मी ऑफिस सोलापूर, शेटे गुरुजींचा मुलगा, माढा श माढेश्वरी देवीचे मानकरी. अ, माझी शेत इथं नऊशे सतरा गट क्रमांक आहे. मी बागवान यांना शे जमीन विकली आहे. शेजारी आटकर आहेत. आडकर स्वतः डॉक्टर हे असून ह्यांना मी त्यांना जमीन दिली नाही आणि त्यांनी खू खूप कमी किमतीत मागत होते आणि आम्ही त्यांना ते दाद दिली नाही म्हणून त्यांनी आज आमची मोजणी उधळून लावण्याचा प्रयत्न, सरकारी अधिकाऱ्याला दमदाटी, आम्हाला दमदाटी व त्यांच्या अ, मिसेसने, ज्या डॉक्टर आहेत, त्यांनी मोजणीचे दगड हे मोजणी अधिकाऱ्याच्या समोर फेकून दिले. ही त्यांची दादागिरी अतिशय निंदनीय आहे आणि ह्याच्या ह्याची चौकशी व्हावी ह्या संबंधात आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज रितसर अर्ज दिलेला आहे. तर हे पेशानं दोघंही अ, नवरा बायको डॉक्टर आहेत आणि त्यांच्याकडून असे कृत्य होण्याची अ, अजिबात आम्हाला अपेक्षा नव्हती आणि हे सर्व निंदनीय हा प्रकार आहे. डॉक्टर पेशाला अशोभनीय प्रकार आहे. तर अशा लोकांवर योग्य ती कारवाई व्हावी व माढा रहिवाशांनी आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.